नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपलं Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आत्ता आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते कोकण बहाडोली जांभळीच्या तीन साडेतीन वर्षाच्या रोपांचं. आता तीन वर्षाची रोपं म्हटली तर कमीत कमी सहा ते आठ फूट उंची आहे आणि खाली बॅक साईज म्हटलं तर दहा ते बारा किलोची बॅक साईज आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री रिजवान जहागीरदार, आता हे मूळचे आपले श्रीरामपूर नगरचे आहेत. आता ह्यांनी पहिली चार वर्षापूर्वी बाग लावलेली आहे जांभळीची आणि कन्सल्टिंग हे आपल्याकडे चालू होतं. आणि त्यानंतर यावर्षी त्यांनी चांगला नफा मिळवल्यानंतर जांभळीमध्ये तयारच झाडं लावायची आणि लगेच येणाऱ्या सीझनला म्हटलं तरी उत्पादन घ्यायचं, ह्या हेतून हा रोकाल आपल्याला मोठ्या रोपांचं हे बुकिंग केलेलं आहे तयार झाडांचं. आणि आज रोजी तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आता हे आपलं असं लोडिंग चालू आहे. आता बघू शकतोय आतमध्ये आमचे खत्री अण्णा असतील, इकडं मामा असतील आपले, हे लोडिंग थप्पी मास्टर आहेत, थप्पी लावायचं चालू आहे.
चालतंय, आता लगेच भरणार आहे.
इकडं आमचा लेडीज वर्ग असेल.
चालतंय चालतंय.
आता अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घ्यायची चालू आहेत, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत आणि अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे.
का ड्रायव्हरला बोलवायचं काय लगेच ड्रायव्हरला?
आता बघू शकतोय आपल्याकडं तेरा तेरामध्ये चिंच पण आहे. अशा पद्धतीनं रोपं आपल्याकडं तयार एक ते पाच वर्षापर्यंतची सर्व तयार झाडं आपल्याकडं उपलब्ध असतात.
हॅलो.
आता बघू शकतो आपली ही जांभळ रोपाची उंची बघू शकता आपण. आता जांभळ म्हटलं तर साहेबांनी वीस बाय वीसवर नियोजन केलेलं आहे. आता तयार झाडं लावत असताना आपण शक्यतो जास्त अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाँग लाईफ बाग टिकते आणि येणाऱ्या सीझनला आपल्याला उत्पादन याचं घेता येते. आता रोप लावलं की शेंडा कट करायचा आहे आणि त्यानंतर खत पाण्याचं जे नियोजन दिलं जातं त्या पद्धतीने करायचं. आता आपली शेतकरी मित्रांनो जी नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी अशी नर्सरी आहे. आणि बघू शकतो आपण आता ही अशी सॉर्टिंग करून खराब रोपं बघू शकतो आपण इकडे पण बाजूला काढलेली आहेत. अशी मोडलेली असतील किंवा खराब रोपं असतील ती बाजूला काढलेली आहेत आणि हे लोडिंग चालू आहे. आता जागीरदार साहेब जे आहेत त्यांचं जे गाव आहे ते जव्हारवाडी म्हणून एकलहरे जवळ ही वाडी आहे. मुक्काम पोस्ट एकलहरे, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आणि अशा पद्धतीनं आता हे नियोजन बघू शकतोय. शेतकऱ्यांनी व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता साहेबांनी आपल्याकडनं कन्सल्टिंग घेऊन चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलं आणि आता त्यांनी तयार झाडं लावायचं नियोजन घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आता ही रोपं त्यांची आज लोडिंग चालू आहे.
आता उद्या सकाळी म्हटलं तरी ही गाडी पोचत असत्या, रातोरात गाडी तिथं पोचणार. उद्या सकाळी म्हटलं तर अनलोडिंग होत्या. आता जहागीरदार साहेब आणि त्यांचे दाजी असे मिळून त्यांनी जवळजवळ साडेतीनशे रोपं घेतलेले आहेत शेअरिंगमध्ये. आता काल त्यांनी आपल्याला अडीचशे रोपं सांगितली. आपण पिकअपच्या यानं नियोजन केलं होतं आणि अचानक सकाळी रोपं वाढल्यामुळं आपण ट्रान्सपोर्टची गाडी बोलवली आणि ट्रान्सपोर्टवाल्यांनी पण चांगलं सहकार्य करून लगेच आपल्याला एमर्जन्सी गाडी पाठवलेली आहे, त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद. आता अशा पद्धतीनं बघू शकतो आपण लोडिंग. आपल्याकडे आता नर्सरी मोठी असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली ही एक नंबरची नर्सरी आहे.
कारण ते वर खालनं द्यायचं म्हटल्यावर लई अवघड आहे ना ते.
रोपं व्यवस्थित हे करा. आता बघू शकतो इथं आता अशी रोपं सॉर्टिंग करून खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. बघू शकतो आपण इकडं अशा पद्धतीने हे रोपांचं नियोजन चालू आहे लोडिंगचं. बघू शकतोय दहा ते बारा किलोची बॅग असत्या. आता साडेतीनशे रोपं म्हटलं तर जवळजवळ हा चार साडेचार टन माल आहे आणि अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. शेतकऱ्यांनी कोणत्या प्रकारची लागवड करायची असू द्या, दिलेल्या नंबरवर संपर्क करा, नर्सरी व्हिजिट करा, येताना अपॉइंटमेंट घेऊन या जेणेकरून भेट होते. ऑनलाईन बुकिंगनंतर सीझनमध्ये चार दिवसामध्ये आणि ऑफ सीझन असेल तर आठ ते दहा दिवसामध्ये रोपं आपल्याला घरपोच येतात. गाड्यांच्या फ्रिक्वेन्सीवर राहते. लोड जर आपला एका गाडीचा असेल तर लगेच बुकिंगनंतर लगेच गाडी भरली जाते आणि आपला शेअरिंगमध्ये सुद्धा आपण माल पाठवतोय. आता बघू शकतोय अशा पद्धतीने हे लोडिंग. तरी पाऊस जास्त जोरात चालू असल्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.